नमस्कार मित्रांनो, माझं नाव कृष्णा ज्ञानबा शिंदे आहे. मी पाचवीत शिकत आहे. मी नवोदयची तयारी करत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की लसावी आणि मसावी का वापरावे. चला तर बघूया. जर प्रश्नात असेल लहानात लहान, कमीत कमी, किमान, दोन चौकांमधील दिवे, घड्याळातील घंट्यांची टोले, लघुत्तम यासाठी आपल्याला लसावी वापरायचं आहे. आणि जर प्रश्नात असून मोठ्यात मोठं, जास्तीत जास्त, कमाल, बरोबर मोजता येईल, महत्तम यासाठी आपल्याला मसावी वापरायचं आहे. मी आणखी एकदा सांगतो. लसावी लहानात लहान, कमीत कमी, किमान, दोन चौकांमधील दिवे, घड्याळातील घंटांची टोले, लघुत्तम यासाठी वापरले जाते. आणि मसावी मोठ्यात मोठं, जास्तीत जास्त, कमाल, बरोबर मोजता येईल, महत्तम यासाठी वापरता येते. हे सगळे शब्द समान अर्थी आहेत आणि हे सगळे शब्द समान अर्थी आहेत. हे आणि हे आणि कमाल, किमान, लहानात लहान आणि मोठ्यात मोठं हे विरोधार्थी शब्द आहेत. धन्यवाद.